हाय, हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? एकदम आनंदी आणि सुखदायी असणार ही श्री स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवते? आजच्या व्हिडिओमध्ये मी कालच्या पौर्णिमेला माझ्या घरामध्ये मंगल कलश स्थापना केलेली आहे. कारण माझ्या देवघरामध्ये मंगल कलश नेहमीच असतो. तर मंगल कलश कशी स्थापना मी घरच्या घरी मी माझी कशी करते आणि मंगल स्थापनेचं म्हणजे कलश पूजन जे आहे त्या कलश पूजेचे जे महत्त्व आहे ते थोडंफार मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण मंगल कलश जो आहे तर आपल्या म्हणजे धार्मिक ग्रंथामध्ये कलशाबद्दल असं वर्णन केलेले आहे की सृष्टीची जे व उत्पत्ती आहे ती भगवान श्री विष्णूच्या कमळाच्या नाभीपासून झाली आणि कमळापासून ब्रह्माजी आणि कळशात जे ठेवलेले आपले पाणी असतं ते पाणी म्हणजे त्या पाण्यासारखे मानले जाते. आता ज्या पाण्यापासून या संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती झाली त्या कलसाला शास्त्रीय खूप खूप म्हणजे महत्त्व आहे आणि धार्मिक दृष्टीनं पण खूप महत्त्व आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक पाट घेतलेला आहे आणि या पाटावर मी एक वस्त्र तुम्ही लाल किंवा पिवळं कोणतंही टाकू शकता. साध्या सोप्या पद्धतीनं मी कलशस्थापना केलेली आहे. तर इथं ताट हळदी कुंकू म्हणजे स्वास्तिक तुम्ही खा काढू शकता किंवा मग नुसते फूल हळदी कुंकू करून मेन ठिकाणी आणि जो तुम्ही चौरंग पाट ठेवणार आहात तो तो चौरंग पाठाच्या खाली एक स्वास्तिक किंवा मग असं गोल वर्तुळ केलं तरी पण चालेल किंवा अष्टदळ केलं तरी पण चालेल. तर इथं मी अक्षदा म्हणजे जे तांदूळ आहेत ताट भरून तांदूळ घेतलेले आहेत. कारण हा जो मंगल कर कलश आहे तर माझं जे देवघर तुम्ही पाहिलेलं आहे तर देवघरामध्ये असतो. कारण नारळाचं झाड माझ्या डोक्या एवढं झालं होतं, झाडा म्हणजे कोंब कोंब आलेला मागच्या, तर तो व्हिडिओसुद्धा मी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर ते नारळाचं झाड खूप मोठं झालं होतं आणि मंदिराच्या उंच जाऊ लागल्या फांद्या, तर ते खाली जाऊन बिल्डिंगमध्ये गार्डनमध्ये मी लावलेलं आहे. तर मग आता कलस मंगळवार, शुक्रवार किंवा मग असं पौर्णिमेच्या दिवशी आपण अवश्य आपल्या कुलदेवीचा आव्हान करून आपण कलशस्थापना करू शकतो. तर अशा पद्धतीनं मी एक ताट घेतलेला आहे, एक छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावर लाल वस्त्र मी मेन कळसाच्या खाली लाल वस्त्र टाकून मी अष्टदळ म्हणजे कमळ काढते, मी अष्टदळ काढत आहे आहे. तर हे क कलशस्थापना कशी करावी, तर सर्वप्रथम आपलं सर्व स्ना म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करून स्नानाच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल वगैरे टाकून आपल्या आराध्य आहेत, आपले कुलदैवत आहेत, आपल्या ज्या देवांना आपण जास्ती मानतो, जे आपले आराध्य आहेत, तर त्यांचं आव्हान करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या पितृदेवाचं आव्हान करायचं आहे. आणि अशा एका कळसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शुद्ध स्वच्छ पाणी. आता या तांब्याला मी काय केलेलं आहे, स्वास्तिक काढलेले आहे, चंदन, हळदी, कुंकू, या पाण्यामध्ये गंगाजल टाकलेलं आहे. तर इथं एक नाणं पैशाचं, सुपारी, दुर्वा, बेल, फूल, हळदी, कुंकू, थोड्या अक्षदा, तर हे सगळं या पाण्यामध्ये मी टाकत आहे आणि याची पूजा करून घेत आहे. कलश स्थापना म्हणजे या कलश कलश स्थापना केल्यानंतर आपल्या घरामध्ये जे नकारात्मक आहे ती दूर होत असते. आता हे असं बोलतात की हा म मंगल कलश जो आहे तर समुद्र मंथनाच्या समुद्र मंथन आहे तर ते समुद्र मंथनाचा एक प्रतीक मानला जातो. कारण आनंद आणि समृद्धीचे प्रतीक असलेल्या या कलशाला एक पिक्चर नाव असंही म्हणतात. धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो. आपल्या कोणत्याही शुभकार्यामध्ये आपण लग्नकार्य असू दे, आपल्या घरामध्ये कुठली पण पूजा असू दे, तर कलश स्थापना करत असतो. तर अशा प्रकारे मी तुम्ही आंब्याचे डहाळे किंवा मग तुमच्या याच्यामध्ये विड्याची पानं असतील तर विड्याची पानं अशी पाच पानं मी ठेवलेली आहेत. आणि नारळ स्वच्छ असा धुवून पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेला आहे. नारळाला छान अशा हळदी लावून घेतलेली आहे, कुंकाचा टिका लावलेला आहे. कलश म्हणजे कसं आहे की कलसाची तांब्यामध्ये पाणी आणि नारळाची पूजा करणं खूप महत्त्वाचे आहे. याला कलश स्थापना म्हणतात. कारण यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये भरभरून आपल्याला यश मिळत असते. जे पाणी ठेवलेलं आहे तर त्या पाण्यापासून नकारात्मक जे आहे आपल्या घरामध्ये प्रवास करत असते आणि संचारत असते, आणि जे सकारात्मक नकारात्मक आहे ती नष्ट होत असते आणि सकारात्मक आहे ती घरामध्ये हमेशा राहत असते. आणि हा कलश आहे तर आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये त्याची नेहमी स्थापना ठेव करायला पाहिजेत. देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये कलसाची एक पाणी भरून असं नारळ ठेवून तुम्ही स्थापना करू शकता. यांनी आपल्या घरामध्ये या ईशान्य कोपऱ्यामध्ये हा कलश ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी आपल्या हमेशा वाढत राहते. त्यामुळे मंगल कलसाच्या रूपामध्ये आपल्या पवित्र घर म्हणजे आपल्या घरामध्ये पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा हमेशा टिकून राहते. त्यामुळे घराच्या ईशान्य कोपरा नेहमी रिकामाच ठेवावा आणि मंगल कस कलसाची स्थापना नेहमी त्या ठिकाणीच करावी. तर अशा प्रकारे मी वेणी, गुलाबाचं फूल, वस्त्र, नारळाला लाल रंगाचा तुम्ही कॉटनचा धागा बांधू शकता. मी बांधलेला नाही कारण मी वस्त्र लावलेलं होतं. आणि एक हार दोन्ही साईडला मी नैवेद्य म्हणून दोन आं म्हणजे आंबे ठेवलेले आहेत. धूप, दीप आणि आपल्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीचं खाली जेव्हा तुम्ही कलश स्थापना करणार तेव्हा आपल्या वास्तूचं म्हणजे हे करायचं, वास्तूचं आव्हान करायचं, वास्तूला नमस्कार प्रार्थना करायची आहे. कलश स्थापनेच्या सुरुवातीला आपल्या कुलदेवीतेचं जी कुलदेवी आहे तिचं आव्हान करायचं आहे. आपल्या घरामध्ये इष्टदेवतांचं, कुलदेवतांचं आणि आपले जे पितृ आहेत, जे पूर्वज आहेत तर त्यांचं आव्हान करायचं आहे. तेव्हा हे मंगलदायी कलश जे आहे तर तो आपल्या घरामध्ये म्हणजे वास्तविक आपल्या घरामध्ये जे सुख शांती जे आहे ती कायमची आपल्या घरामध्ये शांती टिकून राहत असते. तर अशा प्रकारे ही कलशस्थापना मी केलेली आहे. कारण असं म्हणतात की असे बोलतात की कळशाप्रमाणेच हा देहही जीवनरूपाने पाण्याने भरलेला आहे. ज्याप्रमाणे प्राण नसलेले शरीर अशुभ मानले जाते, त्याचप्रमाणे रिकामे जे भांडे आहे ते देखील अशुभ मानले जाते. आणि कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण कळसात पाणी भरून कळसाची पूजा करत असतो. याद्वारे व्यक्ती पाण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतो. पाण्याशिवाय या जगामध्ये जीवन शक्य नाही आणि सर्वांचंच माही सर्वांनाच माहिती आहे की या जगात पाणी हा एकमेव घटक आहे ज्याला निश्चित आकार आहे. आता हा कलश का स्थापना करावा, तर कलश स्थापना का करावा, याने आपल्या घरामध्ये सुख शांती, धन आणि सुख समृद्धी, सौभाग्य हे विशेषतः याची हमेशा हे वाढण्यासाठी कलश स्थापना केली जाते. आणि ही क कलश स्थापना केल्यावर आपल्या म्हणजे एक आपल्याला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. जी कुलदेवी आहे तिच्या नावाचा एक माळ मनो मनोभावे आपल्याला जप करायचा आहे. आणि जेवढं देवीचं तुम्ही आव्हान करणार, तुमच्या कुलदेवीतेचं मनापासून आव्हान करायचं आहे. या कलसामध्ये देवीचे आशीर्वाद उतरलेच पाहिजेत. या कळसामध्ये देवी माता असते. ही देवी माता हे जेव्हा आपण कलश स्थापना करतो, ही कलश स्थापना आपल्या घरामध्ये आपल्या घराचं रक्षण करत असते. या कळसामधलं जे पाणी भरलेलं आहे, जेवढं या कळसामध्ये हे पाणी भरलेलं आहे तर हे आपल्या घरामध्ये धन दौलत सुख समृद्धी हमेशा वाढवण्याचं काम करत असतो. हा मंगल कलश असतो आणि मंगल कलश ज्याच्या घरामध्ये आहे त्याच्या घरामध्ये सुख समृद्धीचे म्हणजे क कधीच सुख समृद्धीची कमी पडत नाही. कारण शास्त्रानुसार सुख समृद्धीचे प्रतीक मानले जातं हे कलश. आणि कळसाच्या थापनेचे जे वर्णन आहे तर हे देवी पुराणा पुराणामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. कोणत्याही देवीची पूजा किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी आपण कलश स्थापित करून कलश पूजन केले जातो केले जातं. आता धार्मिक कार्यामध्ये कलसाला खूप महत्त्व आहे आहे आणि खूप मोठे मानले जाते. आणि आपल्या श्रद्धेनुसार म्हणजे मंत्राने साधना जेवढं होईल तेवढं तुम्ही देवीचे स्तोत्र यावेळी कलश स्थापनेच्या वेळी करायला पाहिजेत. याच्यामध्ये काय होते, या कळसामध्ये देवी शक्तीचे रूप म्हणजे देवी शक्ती उतरते असं मानलं जाते. हा कलश इतका पवित्र आहे, इतका पवित्र आहे की कोणतेही संकट दुःख असेल तर या कळसाला तुम्ही फक्त स्पर्श केला तर या स्पर्श केल्याने माणसाचे सर्व दुःख दूर होतात. आपल्या ग्रंथामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, कलसाचं वर्णन केलेलं आहे. म्हणून या कलसाची स्थापना प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजेत. तर अशा साध्या सोप्या पद्धतीनं मी ही माझ्या देवघरातला मंगल कलश स्थापना काल पौर्णिमेच्या निमित्ताने केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा कलश स्थापना नसेल केलेली आणि कलश स्थापना मंगल कलश स्थापना करत असाल तर कसं करत करत आहात ते मला नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.